Mahashivaratri निमित्त Bhimashankar ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. रुद्राभिषेक करून महाशिवरात्र उत्सवास सुरुवात झाली आहे. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, बम बम बोले अशा नामस्मरणानं Bhimashankar मंदिर अगदी दुमदुमून गेलंय. भगवान शंकराचं दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा इथे लागलेल्या पाहायला मिळत आहेत. Bhimashankar हे पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे. भारतातल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी सहावं ज्योतिर्लिंग म्हणजेच Bhimashankar आहे. तर थेट भीमाशंकरमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांनी, थेट जाऊयात.
Mahashivaratri निमित्ताने बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भीमाशंकरला महादेवाची नगरी सजली आहे. विविध फुलमाळांनी भगवान शंकराचं हे मंदिर सजवण्यात आलेले आहे. संपूर्ण परिसराला विद्युत रोषणाई करत लखलखाट करण्यात आलेला आहे. महादेवाचा हा महान Shivaratri चा उत्सव या ठिकाणी होतोय. रात्री बारा वाजता शासकीय पूजा संपन्न झाल्यानंतर मंदिर हे भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी आज Mahashivaratri निमित्त थेट भीमाशंकरवरून हे दर्शन दिलं जातंय. खरं तर महाशिवरात्रीचा उत्सव प्रत्येक भक्तांसाठी एक वेगळा वेगळी भावना असते. या भावनेतून बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा असेल, दर्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी भाविक मोठ्या भक्तिभावाने करत असतो. Bhimashankar परिसरामध्ये मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट किरण काजळेसह मी रोहिदास गाडगे, Bhimashankar, पुणे.